मित्रांनो, येत्या 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. त्यानिमित्ताने शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये शिवभक्तांमध्ये जे काही गैरसमज जाणीवपूर्वक पसरवण्यात आलेले आहेत, ते गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न मी या छोट्या छोट्या क्लिपद्वारे करणार आहे. पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा गैरसमज म्हणजे शिवाजी महाराजांचा उल्लेख गोब्राह्मण प्रतिपालक असा करण्यात येतो. तर खरंच छ्त्रपती शिवाजी महाराज हे गोब्राह्मण प्रतिपालक होते काय? शिवाजी महाराजांच्या मूळ कागदपत्रांमध्ये वा त्यांनी लिहिलेल्या आज्ञापत्रांमध्ये वा इतर पत्रांमध्ये त्यांनी स्वतःला गोब्राह्मण प्रतिपालक असे कधीही म्हणून घेतलेले नाही. काही वेळासाठी आपण असं मान्य करूया की शिवाजी महाराज हे गोब्राह्मण प्रतिपालक होते. गायींच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी सांभाळणं हे एक शेतकऱ्याचा राजा म्हणून स्वाभाविकच आहे. परंतु ब्राह्मणांना सांभाळण्यासारखी परिस्थिती त्या काळामध्ये आली होती काय, हे पाहणं जास्त गरजेचं आहे. शिवाजी महाराज हे मध्ययुगात होऊन गेलेले राजे आहेत आणि त्या मध्ययुगात ब्राह्मणांची परिस्थिती नेमकी कशी होती ती आपण आता बघूया. तर मध्ययुगाचा अभ्यास केला असता त्या काळात ब्राह्मणांचे धार्मिक, सांस्कृतिक, साहित्यिक आणि शैक्षणिक क्षेत्रात प्रचंड प्राबल्य होते असे दिसते. या क्षेत्रातल्या त्यांच्या अधिकारावर जर कुणी बंधन आणण्याचा प्रयत्न केला अथवा त्यात कोणी शिरकाव करण्याचा प्रयत्न केला तर त्याला ते जबरदस्त शिक्षा करीत. याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये वेदांवर भाष्य केलं होतं. तसेच ते कीर्तन करीत, म्हणजे लोकांमध्ये ज्ञानाचा प्रचार प्रसार करीत. त्यामुळं तुकारामाने वेदांवर भाष्य केलं आणि तुकाराम हा ब्राह्मणांसारखं इतर बहुजन समाजातील लोकांना स्वतःच्या पाया पडून घेतो, या त्यांच्या कृत्यावरून त्यांच्यावर ब्राह्मणांनी त्यांच्या धर्मसंसदेमध्ये खटला चालवला होता. आता खटला चालवणारे ब्राह्मण आणि न्यायाधीशही ब्राह्मणच, मग याचा निकाल काय येणार हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर ब्राह्मणांच्या या धर्मसंसदेमध्ये तुकाराम महाराजांना त्यांचं सर्व साहित्य इंद्रायणी नदीत बुडवण्यास भाग पाडलं गेलं होतं. अशी दहशत ब्राह्मणांची होती. इतकंच नाही तर तुकाराम महाराज हे तर बहुजन समाजातील होते, पण संस्कृत भाषेतलं साहित्य हे कोणीही मराठी भाषेमध्ये आणलं तरी त्याच्यावरतीही ब्राह्मण त्याच पद्धतीने खटला चालवत. याचं उत्तम उदाहरण म्हणजे संत एकनाथ. संत एकनाथ हे ब्राह्मण होते, परंतु त्यांनी जेव्हा संस्कृत भाषेतलं ज्ञान हे मराठी भाषेतून लोकांना सांगायला सुरुवात केली तेव्हा काशीच्या ब्राह्मणांनी त्यांच्यावरती खटला दाखल केला होता आणि एकनाथांना काशीला जाऊन त्यांच्या खटल्याला सामोरं जावं लागलं होतं.
त्यावेळी एकनाथ महाराजांचं एक प्रसिद्ध असं स्टेटमेंट आहे की संस्कृत भाषा देवे केली, मग मराठी भाषा काय चोरे केली. इतकंच नाही तर जर धर्माच्या संदर्भामध्ये कोणीही धर्माच्या विपरीत वर्तन केलं तर ब्राह्मण त्यास प्रायश्चित घेण्यास भाग पाडित. संत ज्ञानेश्वरादी भावंड याचं उत्तम उदाहरण आहेत. संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी म्हणजे विठ्ठल पंतांनी अगोदर संन्यास धारण केला आणि त्यानंतर संन्यास वृत्ती सोडून त्यांनी लग्न केलं आणि संसार थाटला. ब्राह्मणांच्या दृष्टीनं हे महापातक होतं आणि त्यामुळं पैठणच्या ब्राह्मणांनी विठ्ठलपंत आणि त्यांच्या पत्नीवरती खटला चालवून त्यांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा सुनावली होती. विठ्ठलपंत आणि त्यांच्या पत्नीनं इंद्रायणी नदीमध्ये जीव दिल्यानंतरही त्यांच्या मुलांना म्हणजे ज्ञानेश्वर, निवृत्ती, सोपान, मुक्ताबाई यांना ब्राह्मणांनी जातीत घेतलं नाही. या चौघाही भावंडांनी शेवटपर्यंत आम्हाला जातीत घ्या म्हणून संघर्ष केला, परंतु त्यांच्या या संघर्षाला ब्राह्मणांनी भीक घातली नाही. थोडक्यात सांगायचं तात्पर्य काय, तर शिवकाळामध्ये वा त्या अगोदरच्या काळातही ब्राह्मणांची आपल्या समाजात प्रचंड दहशत होती. धर्म, संस्कृती, साहित्य, शिक्षण आणि समाज हा ब्राह्मणांचा बटीक होता हे लक्षात घेतलं पाहिजे. बरं, राजकीय क्षेत्रात ब्राह्मणांची त्या काळात नेमकी काय परिस्थिती होती, तर ती आता आपण बघूया. शिवाजी महाराजांच्या काळात विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही या शाह्या होत्या हे तर आपणास माहीतच आहे. तर या शाह्या मूळच्या एका शाहीतून निर्माण झाल्या होत्या आणि ती शाही होती बहामनी साम्राज्य. या बहामनी साम्राज्याची स्थापना हसन गंगू बहामनी नावाच्या एका ब्राह्मणाने केली होती. हा ब्राह्मण कन्व्हर्ट झाला, त्याने इस्लाम कबूल केला आणि त्यानंतर तो लष्करात गेला आणि नंतर त्याने जे साम्राज्य दक्षिणेमध्ये स्थापन केलं त्याचं नावसुद्धा त्याने ब्राह्मणी साम्राज्य ठेवलं होतं. म्हणजे साम्राज्याचं नावच ब्राह्मणांच्या नावे होतं. त्यानंतर पुढे जेव्हा या ब्राह्मणी साम्राज्याचे तुकडे झाले तर त्या तुकड्यांचे जे काही संस्थापक होते त्यांचाही संबंध ब्राह्मणी घराण्याशीच होता. हा इतिहास आहे. इतकंच काय, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जो गोवळकोंड्याचा कुतुबशहा होता त्याच्या दरबारात मादन्ना आणि अक्कन्ना नावाचे दोन मंत्री होते. कुतुबशहाचा सगळा कारभार हा मादन्ना आणि अक्कन्ना हेच सांभाळत होते. त्यांचा प्रचंड प्रभाव कुतुबशहावर होता.
ब्राह्मणांची दहशत त्या काळात इतकी होती की जेव्हा अफजल खानाने शिवाजी महाराजांवर हल्ला केला तेव्हा अफजल खानाचा जो काही वकील होता कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, तो ज्या पद्धतीनं म्हणेल त्याच पद्धतीनं अफजल खान सगळे शिवाजी महाराजांच्या विरोधातले डावपेच टाकत होता. आणि जेव्हा हे डावपेच अपयशी झाले तेव्हा कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला इतका राग आला की आपण वकील आहोत आणि वकिलाने शस्त्र धारण करायचे नसते, हे धोरण तो विसरला आणि त्याने शिवाजी महाराजांवर हल्ला केला. हा इतिहास आहे. इतकंच नाही तर शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वतःवर राज्याभिषेक करण्याचे ठरवले तेव्हा त्यांच्या राज्याभिषेकाला औरंगजेबाने विरोध केला नाही, आदिलशहाने विरोध केला नाही, तर महाराष्ट्रातल्या तमाम ब्राह्मणांनी त्यांना विरोध केला होता. या संदर्भात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हू वेअर the Shudras नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये जवळपास 28 ते 30 पानं शिवाजी महाराजांना राज्याभिषेकाच्या वेळी ब्राह्मणांनी कसा त्रास दिला या संदर्भातच त्यांनी लिहिलेले आहेत. शिवभक्तांनी ते पुस्तक आवर्जून वाचलं पाहिजे. इतकंच नाही तर पुढे चालून जेव्हा पेशवाई आली त्या पेशवाईच्या काळामध्ये ब्राह्मणांनी सगळा समाज कसा वेठीस धरला होता या संदर्भामध्ये प्रबोधनकार ठाकरेंनी कोदंडाचा टणत्कार नावाचं जे पुस्तक लिहिलेलं आहे, ब्राह्मण्याचा साध्यांत इतिहास, धर्माची देवळं आणि देवळांचा धर्म, ही पुस्तके आपण आवर्जून वाचली पाहिजेत. म्हणजे त्या काळामध्ये ब्राह्मणी दहशत काय होती हे आपल्या लक्षात येईल. आता राहिली मोगलशाही. मोगलशाहीमध्ये सुद्धा ब्राह्मणांचा प्रचंड वर्चस्व होतं. वाराणसी किंवा काशी हे शहर मोगलांच्या ताब्यात होतं, परंतु मोगलांच्या ताब्यात असूनही त्या काशीमधल्या ब्राह्मणांची दहशत सर्व भारतभर होती. औरंगजेबाचा पंजोबा म्हणजे अकबर, अकबराच्या दरबारात जगन्नाथ पंडित नावाचा ब्राह्मण होता. या ब्राह्मण पंडिताने अकबराला दिल्लीश्वरो जगदीश्वरो म्हणजे दिल्लीचा बादशहा हा जगाचा बादशहा आहे अशा पद्धतीची पदवी दिली होती. इतकंच नाही तर अकबराच्या दरबारातल्या ब्राह्मणांनी अल्लोपनिषद लिहिलं होतं, म्हणजे अल्लाच्या नावे उपनिषद त्यांनी तयार केलेलं होतं. इतकंच नाही तर त्या काळात त्यांनी भविष्य पुराणाची निर्मिती केली आणि त्यामध्ये अकबर हा पूर्वजन्मातला ब्राह्मण होता असं या ब्राह्मणांनी सांगितलं होतं. आणि त्या जन्मामध्ये अकबराने खूप पुण्य कमावलं म्हणून अकबर आता बादशाह झालेला आहे अशा पद्धतीची मांडणी त्यांनी त्या भविष्य पुराणात केली होती. तात्पर्य हे की मध्ययुगामध्ये शिवकाळामध्ये ब्राह्मणांचं रक्षण करण्यासारखी परिस्थिती नव्हती, त्यामुळे शिवाजी महाराजांना या ब्राह्मणांचं रक्षण करण्याची गरजच नव्हती. उलट बाकी समाजालाच ब्राह्मणांपासून स्वतःचं रक्षण करण्याची वेळ त्या काळामध्ये आलेली होती. आणि त्यामुळं शिवाजी महाराजांनी ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करतो या पद्धतीचं पत्र आपल्या सरदारांना पाठवलेलं आहे. तर हा खरा इतिहास प्रत्येक शिवभक्ताने या शिवजयंतीच्या निमित्ताने वाचणे आणि सर्वत्र त्याचा प्रचार प्रसार करणे आवश्यक आहे. जय शिवराय.